राज्यात सत्ताधारी पक्ष म्हणून महायुती सरकारमध्ये अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यावर उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी आहे. समर्थ आणि अभ्यासू नेतृत्व, प्रशासनावर पकड असलेल्या या नेत्यांनी मोठ्या विश्वासाने प्रभाग क्रमांक 3 मधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनीता शिंदे, अंबादास खैरे आणि पूनम मोगरे तसेच हर्षद पटेल यांना उमेदवारी दिली आहे. या चारही उमेदवारांचे एक वैशिष्ट्य म्हणजे प्रभागाच्या विकासाची ओढ त्यांना आहेच, पण नाशिक शहराच्या विकासात त्यांचे योगदान राहिले आहे. प्रभागातील नागरिकांशी कायम संपर्क असल्याने ही बाब त्यांच्या विजयात महत्त्वाची ठरणार आहे. या पार्श्वभूमीवर हर्षद पटेल, पूनम मोगरे हे धनुष्यबाण निशाणी तर अंबादास खैरे आणि सुनीता सचिन शिंदे या घड्याळ निशाणी घेऊन मतदारांची डोअर टू डोअर भेट घेत आहेत. महत्त्वाचे म्हणजे प्रभाग क्रमांक 3 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या या उमेदवारांच्या विजयासाठी मंत्री छगन भुजबळ आणि नामदार दादा भुसे यांनी विशेष लक्ष घातले आहे. राज्य सरकारने आणि मंत्र्यांनी केलेल्या विकासाचा दाखला देत प्रभाग क्रमांक 3 मध्ये कार्यकर्त्यांनी धडक प्रचार यंत्रणा उभारली आहे. त्याचबरोबर सर्वसामान्य मतदार अनुकूल असल्याने या प्रभागात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विजयी होतील अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
माझे नाव साक्षी संतोष निकम. आमच्या प्रभाग क्रमांक 3 मधले उमेदवार राष्ट्रवादी शिवसेना युतीचे उमेदवार पूनम मामी मोगरे, सुनीताताई शिंदे, अंबादास नाना खैरे, हर्षदभाई पटेल यांच्या प्रचारासाठी आम्ही सर्व महिला कार्यकर्त्या उत्स्फूर्त जल्लोषाने प्रचार करत आहोत. आणि तुम्हाला एवढंच विनंती करेल की सर्वांना मतांनी विजयी करा. मतदारांनी घड्याळ व धनुष्यबाण निशाणीवर मतदान करावे.
परिवर्तन ही काळाची गरज असून प्रभाग 3 मध्ये घड्याळ आणि धनुष्यबाण निशाणीचीच चर्चा झडत आहे. पंचवटी परिसरातील सोसायट्यांचा परिसर पिंजून काढत उमेदवारांनी मतदारांच्या घेतलेल्या भेटीगाठींमुळे वातावरण ढवळून निघालंय. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.